Shop number 2829, Nyasa business centre building, Makhmalabad road, Nashik येथे RS वस्त्रम दालनाचा शुभारंभ नाशिक लोकसभा माजी खासदार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या हस्ते संपन्न झाले. परमपूज्य जयराम गिरीजी महाराज, श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचे कृपापात्र शिष्य निलेश नेताजी भंडुरे, उपाध्यक्ष भाजपा नाशिक शहर, दिव्या शिंदे, international makeup artist, Mumbai, Bharat Palve, संस्थापक chairman, Ramai films, Mumbai, Pooja Gaikwad, production manager, Ramai films, Mumbai यांची प्रमुख उपस्थिती लाभली. वस्त्रमध्ये branded shirts, branded jeans, branded T shirts, branded Armani, all trading wealth, तरुणांच्या आवडीच्या नवनवीन व्हरायटी एकाच ठिकाणी आता RS वस्त्रम येथे मिळणार आहे. शहरातील नागरिकांना एकाच छताखाली लहान मुलांपासून महिला पुरुषांचे सर्व प्रकारचे वस्त्र वैभव उपलब्ध होणार आहे. अनेक ब्रँडचे वस्त्र नागरिकांना एका छताखाली वाजवी दरात मिळणार असून चव्हाण आणि खैरनार परिवाराने शहरात सुरू केलेले दालन लवकरच नावारूपास येणार असल्याच्या शुभेच्छा उपस्थितांनी दिल्या.
नमस्कार, आम्ही आज इथे AR वस्त्रममध्ये वस्त्र बघायला आलेलो आहोत आणि इथल्या कपड्यांची क्वालिटी खरंच खूप छान आहे आणि व्हरायटी आम्हाला इथे खूपच बघायला मिळाली आहे. म्हणजे आपण ट्रेडिशनल वेअर बघितले, फॉर्मल ड्रेस पण बघितले आणि इथे व्हरायटी खूप छान आहे, कपड्याची क्वालिटीही खूप छान आहे आणि आम्हाला येऊन इथे आम्ही म्हणजे भरपूर आज शॉपिंग केलेलं आहे आणि आम्हाला इथले कपड्यांचं सगळंच म्हणजे सगळंच त्यांचं डेकोरेट म्हणजे सगळ्या बाकीचं ॲटमॉस्फिअर पण खूप छान आहे. स्टाफची वागणूक पण आम्हाला म्हणजे खूपच उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि सगळंच अतिशय उत्कृष्ट आहे. यांच्या इथे नक्कीच भेट द्यावी असं मी सगळ्यांनाच प्रतिसाद म्हणजे प्रोत्साहन म्हणते.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.